सगळ्यात पहिले तो विषय होता आणि दुसरा विषय असा होता या अगोदर सत्तावीस गावगड्यांचा जो विषय होता ज्या गावांची प्रभाग रचना ही कम्प्लीट वेगळी होती परंतु यावेळेस ओव्हरलॅपिंग झाल्यामुळे बऱ्याच गावं किंवा बऱ्याच मूळ जी महानगरपालिका होती त्यांचे देखील काही भाग हा त्या सत्तावीस गावगडात समाविष्ट केलेला आहे तर भविष्यात हा विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि जर सुप्रीम कोर्टातून तसा निर्णय लागला तर भविष्यात तो प्रॉब्लेमॅटिक विषय होईल आणि ही गोष्ट आमच्या सगळ्या मंडळींनी लक्षात आणून दिली आयुक्त साहेबांच्या आणि त्यांनीही ते मान्य केलं आणि तशा प्रकारचे प्रोसिजर किंवा तशा प्रकारचं हे निवडणूक आयोगाला ते देतील अशा प्रकारचे त्यांनी शब्द देखील दिला ह्यावर त्यां तेन, त्यांनी मान्य केलं ते झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे आणि तशा प्रकारचं ते निवडणूक आयोगाला पत्र देखील देणार आणि कळवणार देखील आपण जर बघितलं तर संघर्ष समिती ही नेहमी करता मात्र मागच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांनी आश्वासन दिलं होतं मात्र जो वाढीव प्रभाग रचनेचा जो निधी आहे तो आला नाही आणि विषय जो आहे या प्रलंबित ठेवलेला यावर आता आपण काय तोडगा करणार बघा जे सत्तावीस गाव विषय होता आमच्या रमेश दादाने खूप चांगलं सांगितलं का ऑलरेडी त्यांना ज्या हायवे असलेल्या सोयी सुविधा ह्या मिळत नव्हत्या अगोदरही मिळाल्या नाही आताही मिळत नाही आणि त्यामुळं साहजिकच त्यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की आम्हाला ह्या महानगरपालिकेसून दूर ठेवा वेगळं करा आमची वेगळी महानगरपालिका बनवा ना ही त्यांची मागणी आहे ही रास्त मागणी आहे